Gangapur Ganeshwadi road हे आपण बघू शकतात. नदीचं स्वरूप शेतामध्ये आपण बघू शकतात. हे पूर्ण आज शनिवारी सकाळपासून पावसाने सुरुवात हाजरी दमदार बॅटिंग केल्यामुळं हे रस्त्यावर पाणीच पाणी दिसत आहे. आपण या पावसाचा आढावा घेण्यासाठी आज आम्ही गणेशवाडी ते Gangapur या महामार्गावर जात आहे. आपण बघू शकतात, Gangapur ते गणेशवाडी हे रोड आहे, जे कायगाव भेंडाळा या मार्गावर Chhatrapati Sambhaji Nagar पुणे महामार्गावर निघत आहे. हे नालाचा नदी झालेला आहे. आपण बघू शकतात, पूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. तंब 4 ते 5 तास पाऊस झाल्यामुळं हे प्रत्येक शेताचे पाणी साचलेलं दिसून येत आहे. Gangapur तालुक्यामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आज शनिवारी सकाळी 12 वाजेपासून तर आज तंब 5 वाजले आहे. आपण बघू शकतात, या शेतामध्ये हे तूर आहे, असं पाणी शिजलेलं आहे, नदीचं स्वरूप झालेलं आहे. आपण गेल्या 4 ते 5 दिवसापासून Gangapur तालुक्यामध्ये व पूर्ण शहरामध्ये पूर्ण मुसळधार पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणाने नुकसान झालेलं आहे असं दिसून येत आहे. अलीम चौस, न्यूज स्टेट, गंगा.